Nagarpalika Chalisgaon निवडणूक 2025 10 तारखेपासून नामनिर्देशन पत्र सुरू झालं होतं ते 17 तारखेपर्यंत आणि 17 तारखेपर्यंत आपल्याकडे नगराध्यक्ष पदासाठी 5 नॉमिनेशन दाखल होते. त्यापैकी एका उमेदवाराने माघार घेतल्यामुळे आज 4 नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अस्तित्वात आहेत. नगरसेवकासाठी पदासाठी 202 उमेदवारांनी नॉमिनेशन दाखल केले होते. त्यापैकी आज 3 वाजेपर्यंत 83 उमेदवारांनी आपली माघार घेतलेली आहे. त्यामुळे 119 उमेदवार आज रिंगणामध्ये आहेत. मला वाटतं प्रशासनाची पूर्ण तयारी झालेली आहे आणि या एकूणच माघार आणि नामनिर्देशन या प्रक्रियेसाठी सर्व उमेदवारांनी उत्तम सहकार्य केलेले आहे. तसंच पुढील काळामध्ये पण करावं या निमित्तानं मी सर्व मतदारांना आवाहन करतो की आपला मतदानाचा अधिकार आहे तो आपण सर्वांनी बजावावा. पदासाठी 4 उमेदवार या ठिकाणी आज रिंगणामध्ये आहेत. पहिला उमेदवार आहेत देशमुख पद्मजा राजीव, पुढील उमेदवार आहेत पाटील समाधान भीमराव हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आहेत, जाधव राहुल भीमराव हे आम आदमी पार्टीचे उमेदवार आहेत आणि चव्हाण प्रतिभा मंगेश या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आहेत. असे 4 उमेदवार आज नगरपालिका नगराध्यक्ष पदासाठी मैदानात आहेत. 4 नोव्हेंबर रोजी आचारसंहिता लागू झालेली आहे आणि मतमोजणी ही 3 डिसेंबर 2025 रोजी आहे. या एक महिन्याच्या कालावधीमध्ये आचारसंहिता लागू असणार आहे. त्यानिमित्तानं मी सर्व पक्षाच्या उमेदवारांना, सर्व राजकीय पक्षांना, सर्व अपक्ष उमेदवारांना विनंती करतो की आपण आचारसंहितेची काटेकोर पालन करावं. त्याचबरोबर जे शासकीय कर्मचारी आहेत त्यांनासुद्धा आचारसंहिता लागू आहे. आपण सर्वांनी आचारसंहिता पालन करून ही निवडणूक ही यशस्वीरित्या पार पाडावी असं मी आवाहन करतो.